विदर्भामध्ये 90,000 कोटींची पाणी योजना, शेतकऱ्यांना वीज फुकट, लाडक्या बहिणींना महिन्याला 1,500 रुपये, प्रधानमंत्री आवास योजनेतून अनेकांना घरे, या सगळ्या योजना भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांचं सरकार राबवत आहे. DEVENDRA FADANVIS, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांचं सरकार राबवत आहे. मात्र आता असं म्हणायची वेळ आलेली आहे की अरे थोडासा तुमच्या कामाला, तुमच्या विकास योजनांना ब्रेक द्या. तुम्ही ज्या विकास योजना करत आहात त्याचा फायदा हिंदूंना होण्याऐवजी तुम्हाला कधीही मतदान न करणाऱ्या गैरहिंदूंना म्हणजे अर्थातच मुस्लिमांना होतोय. भारतीय जनता पक्ष आणि केंद्रात narendra modi सरकार यांना जर आता कोणती योजना आणायची असेल तर त्यांनी ज्याप्रमाणे काँग्रेसने मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आणला त्याप्रमाणे hindu पर्सनल लॉ बोर्ड आणावा आणि सबका साथ सबका विकास हे ब्रीदवाक्य सोडून जिसका साथ उसका विकास हे ब्रीदवाक्य आणावं. लांड्यांच्या विरोधामध्ये, जिहाद्यांच्या विरोधामध्ये आम्ही अनेकदा व्हिडिओज बनवतो, निर्भीडपणे आम्ही त्या गोष्टींवर बोलतो. यावर काही लांडे सुद्धा जिहादी मनोवृत्तीचे कमेंटमध्ये येऊन धडपड करतात, हे सांगण्याचा प्रयत्न करतात की तुमची माहिती खोटी आहे आणि तुम्ही गैरसमज पसरवत आहात. अरे मित्रांनो, नीट लक्षात घ्या, आम्ही असं कधीच म्हणत नाही की सगळेच लांडे हे देशविघातक आहेत. मात्र जे लांडे देशविघातक आहेत त्यांचा विरोध तरी हे सच्चे लांडे करतात का? आता यांना आम्ही लांडे का म्हणतो हे पहिले समजून घ्या. लांडी पॅन्ट घालण्याची यांची सवय होती, अजूनही अनेक जण अशीच लांडी पॅन्ट घालतात म्हणून यांना लांड्या म्हटलं जातं. यामध्ये दुसरा तिसरा काहीच अर्थ नाहीये. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर जाहीर भाषणातून लांड्या म्हणायचेच ना. आता यांनी लांडी पॅन्ट घालणं सोडलेलं आहे, आता हे फुल पॅन्ट घालायला लागलेले आहेत. मात्र फुल पॅन्ट घालून सुद्धा जिहादी मनोवृत्तीच्या, लव जिहाद करणाऱ्या, लँड जिहाद करणाऱ्या, वोट जिहाद करणाऱ्या धर्मांध मुस्लिमांना हे चांगले मुसलमान का समजावत नाहीत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. धर्मांध मुस्लिमांना लव जिहाद करण्यापासून हे चांगले मुसलमान का रोखत नाहीत हा मूळ मुद्दा आहे. अयोध्येमध्ये अवधेश पासी जिंकला यावरून भारतीय जनता पक्ष narendra modi यांच्यावर टीका टिप्पणी करण्यात आली की बघा बघा, राम मंदिर बांधून सुद्धा तुमचा काहीच फायदा झाला नाही, शेवटी अयोध्येच्याच लोकांनी तुम्हाला नाकारलं. अहो, अयोध्येने नाकारलेलं नाहीये. जे प्रभू श्रीराम काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये अडगळीत पडलेले होते त्या प्रभू श्रीरामांना सन्मानाने विराजित करण्याचं पुण्यकर्म नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. मतदानामध्ये जो काही फटका भारतीय जनता पक्षाला बसला तो केवळ आणि केवळ या जिहादी वृत्तीच्या लांड्यांमुळे बसलेला आहे. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवादरम्यान अनेक गणपती मंडळांवर प्राणघातक हल्ले झाले, सशस्त्र हल्ले झाले. हे कशाचं द्योतक आहे? हिंदूंमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही अनेक व्हिडिओज बनवले. यापैकी एका व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एका मुस्लिम युवकाने एक कमेंट केलेली आहे. काय? hindu बहिणों को घर में ही रखो, बाहर मत निकलने दो. अरे तू कोण सांगणार आम्हाला? मित्रांनो, आम्ही ती कमेंट अजिबातच डिलीट केलेली नाहीये. मात्र हे बोलण्यामागे या माणसाची प्रवृत्ती आणि वृत्ती नेमकी काय आहे ते समजून घ्या. तुम्हाला तुमच्या आया बहिणी सुरक्षित ठेवायच्या असतील तर त्यांना घरातच ठेवा. ज्याप्रमाणे आम्ही आमच्या बायकांना, आमच्या मुलींना, आमच्या माता भगिनींना, अम्माजान, फुफाजान, खालाजान यांना घरामध्येच ठेवतो, घराबाहेर पडताना बुरखा घालायला लावतो, त्याचप्रमाणे हिंदूंनी सुद्धा आपापल्या माता बहिणींची काळजी घ्यावी असाच काहीसा संदेश त्या कमेंटमधून त्या मुस्लिम युवकाला द्यावासा वाटला. त्या मूर्खाला आम्हाला हे सांगायचं आहे की हा देश खूप महान आहे, इथली संस्कृती खूप महान आहे आणि म्हणूनच अजूनही तुमच्यासारखे लोक इथे श्वास घेतायत. डिवचू नका, अजिबातच hindutva ला चॅलेंज करू नका. तुम्ही एक गठ्ठा मतदान करून जर हे दाखवू शकता की आमची ताकद किती आहे, तर hindu रस्त्यावर जर उतरला ना आणि हिंदूंनी जर तुमचा आर्थिक बहिष्कार करायला सुरुवात केली ना, तर तुमचे डझनभर लेकरं भिका मागत हिंडतील. narendra modi केंद्र सरकार यांच्याकडे आमची आग्रही मागणी आहे, मुल्ला मौलवी यांना दिलं जाणारं वेतन बंद करा. वक्फ बोर्डावर नियंत्रण आलंच पाहिजे. ज्याप्रमाणे वक्फ बोर्ड निर्माण करण्यात आलेला आहे, मुस्लिम पर्सनल लॉ निर्माण करण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे hindu बोर्ड आणि hindu पर्सनल लॉ सुद्धा निर्माण झालाच पाहिजे. एकनाथजी शिंदे यांच्या पुढाकाराने, देवेंद्रजी फडणवीस यांच्या आग्रहाने धारावीमधली मस्जिद जी बेकायदा होती ती पाडण्यात आली. मित्रांनो, हिंदुत्ववादी सरकारच आपल्याला हवंय. ज्या कोणाला हिंदुत्ववादी सरकार नकोय, ज्यांना सर्वधर्म समभावाची पुंगी वाजवायची आहे, त्यांनी खुशाल भकास आघाडीला मतदान करावं. भकास आघाडीला मतदान केल्याने भारतीय जनता पक्ष किंवा DEVENDRA FADANVIS यांचं फार फार तर 5 वर्षांसाठी नुकसान होईल. एकनाथजी शिंदे यांचं फार फार तर 5 वर्षांसाठी नुकसान होईल. या सगळ्यांना विरोधी पक्षामध्ये बसावं लागेल. मात्र सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाचं झालं तर ते या महाराष्ट्राचं होणार आहे, या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या हिंदूंचं होणार आहे. या विषयाचं गांभीर्य अजूनही अनेकांच्या लक्षात आलेलं नाहीये. अनेक जण कमेंट करतात, महाप्रपंचचा चेहरा आम्हाला बघायचा आहे, त्याशिवाय आम्ही सबस्क्राईब करणार नाही. अरे विचार महत्वाचा आहे की चेहरा महत्वाचा आहे? कोणाला जर असं वाटत असेल की भीतीमुळे म्हणा किंवा दडपणामुळे आम्ही आमचे चेहरे जाहीर करत नाही आहोत, तर असं काहीही नाही आहे. 1 लाख सबस्क्रायबर्स होऊ द्या, आम्ही उघडपणे समोर येतो. घोडा मैदान जवळ आहे मित्रांनो, 1 लाख सबस्क्रायबर्स तर आता असे पूर्ण होणार. तुमची साथ, तुमचे आशीर्वाद, तुमचं पाठबळ जर पाठीशी असेल तर हा महिना खूप झाला. 1 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा MAHA PRAPANCH या महिन्यातच कदाचित पूर्ण करेल. मध्यंतरी आम्ही एक उदाहरण दिलं होतं. कर्नाटकमध्ये गणपती मंडळांवर दगडफेक झाली होती मुस्लिमांकडून. याचा निषेध करण्यासाठी काही हिंदू रस्त्यावर उतरले आणि कर्नाटक सरकारने त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले. विचार करा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा असंच घडलेलं आहे. या विरोधामध्ये नितेश राणे यांनी आवाज उचलला, मात्र नितेश राणे यांच्या विरोधामध्ये असंख्य मुसलमानांनी मोर्चा आणला आणि राज्य सरकारवर दबाव टाकला की नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करा. अरे हे हिंदूंचं राष्ट्र आहे की मुस्लिमांचं राष्ट्र आहे? नितेश राणे, नारायण राणे किंवा निलेश राणे यांच्या राजकीय भूमिकांसाठी कदाचित तुम्ही असहमत असालही, मात्र hindutva साठी नितेश राणे, नारायण राणे आणि निलेश राणे जे काही बोलतात ते खोटं कसं ठरवता येईल? अरे लाजा सोडल्या का? मध्यंतरी रामगिरी महाराज जे काही बोलले ते काही रामगिरी महाराजांचे शब्द नव्हतेच. या अगोदर अनेक मुल्ला मौलवींनी हे सांगितलेलं आहे की 50 पार केलेल्या त्यांच्या मोहम्मद पैगंबराने कोवळ्या वयाच्या आयेशाशी लग्न केलं, जी त्याची मुलगी होती. हे यांचे संस्कार. ही गोष्ट जर रामगिरी महाराज बोलले तर ह्यामध्ये काय गुन्हा आहे? अहो यांचे मुल्ला मौलवी सुद्धा तेच सांगतात ना. झाकीर नाईक त्याच्या भाषणामध्ये काय बोलतो हेच बोलतो ना. सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की bharat हिंदुस्थान hindu राष्ट्र आहे, इथे हिंदूंचंच चालणार बाबांनो. तुमच्यासाठी वेगळा पाकिस्तान करून दिलेला होता, जायचं असतं ना तिकडं, कडमडायचं असतं ना, पण नाही. स्वतःची लैंगिक तपासणी करण्यासाठी स्वतःच्याच नातींसोबत झोपणाऱ्या महान महात्मा गांधींच्या तत्वांवर चालणारा हा देश आहे, ज्यांनी आजवर फक्त आणि फक्त मुस्लिमांचं लांगुल चालन केलेलं आहे. बरं, आम्ही हे जे काही बोललेलो आहोत ही काही दंतकथा नाही आहे. गांधींचे सत्याचे प्रयोग हे पुस्तक वाचा, बॅन केले सध्या काँग्रेसनंच, उघड होईल ना गांधी. मित्रांनो, चरखा चालवून देशाला स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, झाशीची राणी, चाफेकर बंधू, तात्या टोपे, वसुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यासारख्या अनेकांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे. वेळ प्रसंगी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. तेव्हा कुठे इंग्रजांची 1.5 फूट फाटली होती आणि त्यांनी bharat सोडून जाण्याचा विचार केला. मात्र त्यांच्याकडे गांधी नावाचं एक अस्त्र होतं, ज्यामुळे ते या देशामध्ये फूट पाडू शकत होते आणि राज्य करू शकत होते. हिंदुस्थान ही जी कंपनी आहे ही हिंदुस्थानची अजिबातच नाही, ही अजूनही ब्रिटनची आहे, लंडनची आहे. या कंपनीचा सगळा नफा आजही ब्रिटनला जातो, लंडनला जातो. यांच्या अजूनही आपल्या देशामध्ये 199 पेक्षा जास्त कंपन्या आहेत, ज्यामुळे हे आजही आपल्या देशाला लुटत आहेत. हा इतिहास जाणून बुजून तुमच्यापासून लपवण्यात आलेला आहे. तुमच्यापर्यंत कोणता इतिहास पोहोचवण्यात आला सांगू तर ऐका. अमुक एक पडणार आहे असं पत्र लंडनहून आलं. बघा ते लोक किती सतर्क आहेत, त्यांना किती ज्ञान आहे, हे जात आहे तुमच्या मनावर. अहो, तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी जे गडकिल्ले उभारले ते अजूनही कायम आहेत. इंग्रज राजवटीच्या अगोदर निर्माण केले गेलेले गडकिल्ले आजही छत्रपतींचा इतिहास दैदिप्यमान असा सादर करतात. कशाला इंग्रजांचे गोडवे गाता, कशाला लांड्यांचं लांगुल चालन करता बे? पुन्हा पुन्हा आमची विनंती, जिसका साथ उसका विकास ही नीती जर भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांनी अवलंबली तरच या देशाचं, या राज्याचं कल्याण होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बाबतीमध्ये हे तुम्ही कमेंटमध्ये मोकळेपणाने लिहू शकता. हिंदूंनी एक व्हावं, हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर नुकताच ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी जिष्णुनुते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते हा महिषासूर मर्दिनीचा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा अवश्य दाखवा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा दाखवा. लहान मुलांना महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र पाठ करण्यासाठी, पठण करण्यासाठी या व्हिडिओची मदत होईल, तेव्हा त्यांना हे नक्की दाखवा. ही तुमची नैतिक जबाबदारी आहे असं समजून हे कार्य करा. मित्रांनो, हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व.
तेव्हा hindu प्रपंचच्या धर्म आणि शास्त्र यांच्या प्रचार आणि प्रसाराच्या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा. hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला मजबूत सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिचितांना त्यामध्ये सहभागी करून घ्या. चॅनलला आणि चॅनलच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. फार काही बोलायचं नसेल तर किमान कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शंभूराजे, जय शिवराय, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.